भवारी सर, त्यानंतर सर्वच मान्यवर आणि इथे उपस्थित असलेले सर्व आदिवासी बांधव भगिनी आणि सर्व गुणवंत विद्यार्थी, ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, तर त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं प्रथमतः अभिनंदन करून ज्या समाजामधून आणि आज आपण ज्यांची प्रेरणा घ्यावी, आज तुमचा सन्मान कशासाठी होतोय तर तुम्ही भविष्यामध्ये मोठं व्हावं, तुम्ही एक प्रेरणा घ्यावी. माणूस विचाराशिवाय मोठा होत नाही. कोणताही अधिकारी असू द्या, त्यांनी प्रेरणा घेतलेली असते आणि त्या प्रेरणा घेऊनच त्या पद्धतीने आपण वाटचाल करतो. जर आपल्या पुढे ध्येय नसेल, एम नसेल, आपलं उद्दिष्ट काही नसेल तर आपण मोघाम भरकटलं जातो. आणि म्हणून लक्षात घ्या की अगदी आज आपण आहोत ती बरी परिस्थिती अशी म्हणावी लागेल. ज्या आजपर्यंत ज्या आमच्या पिढ्या शिकल्या, अगदी पायात चप्पल नव्हती, अंगात कपडे नसायच्या, फाटकी चड्डी असायची. आम्ही अगदी आम्ही तेच अनुभवलेलं आहे. आज मी शिक्षक आहे समजा, बाकीची मंडळी अधिकारी आहेत, सगळे आहेत, तर सगळी मंडळी याच जो काही आजपर्यंतचा प्रवास होता यातूनच घडलेले आहेत. आणि म्हणून आम्ही प्रेरणा कोणाची घ्यावी? आम्ही प्रेरणा डॉक्टर राजेंद्र भारुड यांची घ्यावी, जे कलेक्टर झाले. त्यांना राहायला घर नव्हतं, आज आपल्याला घर आहे राहायला. त्यांचं घर तुम्हाला सांगतो की फक्त झोपडी असते ना आपली, झोपडीच्या गुरांना कपाट पिढीतो आपण, त्या कपाटासारखा, वरून त्याच्यावर कागदही तो नसायचा, त्या गळायचा. वडील वारलेले लहानपणीच. आणि अशा परिस्थितीमध्ये शिकण्यासाठी पैसा बिसा काहीच नाही, अजिबात पैसा नाही. आई दारू जी काही आता नंदुरबार साक्री या परिसरामध्ये मोहाची झाडं असतात, मोहाच्या झाडापासून दारू काढायची आणि मग ती दारूची विक्री करून त्याच्यातून जे पैसे मिळतील त्याच्यातून आपलं उदरनिर्वाह, पोट आणि जे काही राजेंद्र भारुड आहेत त्यांना शिक्षणासाठी, अशा अत्यंत खडतर खडतर परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि आज ते कलेक्टर आहेत. मग आज आमची स्थिती काय? आज आम्हाला तर घर आहे, आम्हाला वह्या आहेत, पुस्तकं आहेत, साधनं आहेत आपल्याला. मग एवढ्या कठीण परिस्थितीतून हा जर माणूस कलेक्टर होत असेल तर आम्ही अशा माणसांची प्रेरणा घ्यावी आणि तरच आमचा समाज, आमचं भविष्य. ज्यावेळी तुम्ही स्वतः अधिकारी व्हाल, जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवाल, त्यावेळी समाज हा आपोआप बदलतो, समाज आपोआप घडतो. आज नोकरदार मंडळी आहेत, आम्हाला आरक्षण आहे, आरक्षण कशासाठी आहे? आमचा समाज त्या प्रगतीपर्यंत, त्या पातळीपर्यंत उन्नत तो पुढे जावा यासाठी आम्हाला ते प्रातिनिधिक स्वरूपात दिलेली ती नोकरी आहे, ते आरक्षण आहे, ते समाजाचं आहे. तुमच्या एकट्या वैयक्तिक असं कोणाचं नाही. तुम्हाला एकट्याला दिले ते माझ्याच बापाचं किंवा आता तुमचं काही कामाचं काही देणं घेणं नाही असं नाही. ते ते संपूर्ण जे काय राज्यघट राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी आदिवासींचं लिटरेचर संपूर्ण राज्यघटनेत मांडलं, जयपाल सिंग मुंडा आहेत, या सगळ्या मंडळींनी त्याच्यावरती ते परखडपणे मांडलेलं आहे की तो तुमचा समाज त्या पातळीपर्यंत, उन्नतीपर्यंत तुम्हाला न्यायचा आहे आणि तो नेण्यासाठी तुम्हाला ते आरक्षण आहे, तुम्हाला ती नोकरी आहे. आणि मग आम्ही ज्यावेळी त्या नोकरीला लागतो, ज्यावेळी त्या आरक्षणाचा फायदा घेतो, म्हणजेच आमचीही जबाबदारी आहे की तो समाजाची ती प्रगती करावी, त्याला त्या उन्नत रेषेपर्यंत पोहोचवायचं, हे आमचं काम आहे प्रत्येकाचं, त्या प्रत्येक नोकरदाराचं. आणि म्हणून पुढचा समाज घडताना, पुढचं भविष्य घडताना जी तुम्ही मंडळी आहेत सगळी आज गुणवंत मंडळी, तुम्ही ती स्वतःचा विकास करावा, स्वतःची प्रगती करावी. तुमची प्रगती झाली तर समाजाची प्रगती होणार आहे. आणि हे करत असताना आम्ही भवारी सरांनी सांगितलं, कोणत्याही शाखा असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामध्ये टॉप होण्याचा प्रयत्न करा. आम्हाला ते जमतच नाही, त्या होणारच नाही, लय अवघड आहे त्या, असं हे ही जी काही निगेटिव्ह आहे ते काढून टाका विचार. कोणताही विचार, nothing impossible in the world, जगात अशक्य असं काहीच नाही. तुम्ही कायम मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवा, शंभर टक्के सक्सेस व्हाल तुम्ही. पण जर आम्ही नकारात्मक विचार ठेवले तर आमच्या शरीरामध्ये, आमच्या मनामध्ये एक नकारात्मक ऊर्जा तयार होते. आणि ज्यावेळी आम्ही कायम सकारात्मक विचार करत असतो, कायम पॉझिटिव्ह विचार करतो, त्यावेळी आमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. आणि ही पॉझिटिव्ह ऊर्जा तुमचं कोणतंही क्षेत्र असू द्या, कोणताही अभ्यास असू द्या, कोणती एम पी एस सी असू द्या, यू पी एस सी असू द्या, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल. पण तुमच्यामध्ये ती एनर्जी पाहिजे, तुमच्यामध्ये ती ताकद पाहिजे, तुमच्यामध्ये क्षमता पाहिजे, ती शक्ती पाहिजे. ती शक्ती निर्माण होते कुठून? तर तुम्ही तुमच्या कंटिन्यू जर विचार करत असाल, हे मी मिळवणारच आहे, हे मी करणारच आहे, तरच ते शक्य आहे. जर आपण उगाच आपलं चाललंय म्हणून चालू द्या, बाकीच्यांबरोबर होतोय पास, हो द्या पास, हो द्या, हे ही त्याच्यात काहीच शक्य होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला या निमित्ताने तेच सांगेल की आज सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत. झाडे साहेबांनी फक्त तुमच्या आंबेगाव तालुक्यातच भाषण नव्हे तर सगळ्या जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, इगतपुरी, अकोले अशा सगळ्या ह्या सह्याद्रीच्या बेल्टमध्ये हजार दीड हजाराहून अनेक खूप जास्त अशी सगळ्या विद्यार्थ्यांना दप्तर, पुस्तकं, वह्या आणि जे काही साहित्य आहे ते वाटप केलेलं आहे. आणि ज्या आदिवासी विचार मंचचे ते कार्यकर्ते, ज्या संपूर्ण या सह्याद्रीमध्ये आदिवासी समाजाची जी अवस्था आहे तर तो बदल व्हावा काहीतरी, माझ्या समाजाचं देणं लागतो आणि त्या माझ्या समाजाचं थोडंफार काहीतरी उतराई व्हावी, तो थोडासा उन्नत व्हावा या दृष्टीने या सर्वांचा प्रयत्न चालू म्हणून त्यांना प्रथमतः सॅल्यूट करतो. आणि ह्या सगळ्या जी काही आजची टीम आहे यांचं अभिनंदन करतो की या उपक्रमांच्या माध्यमातून जो समाजापर्यंत संदेश जायला पाहिजे, ज्या तरुणाई पुढे संदेश जायला पाहिजे आणि आम-, आमचा समाजही बदलला पाहिजे, या तरुण मंडळी त्या पद्धतीने विचार करायला सुरुवात केली पाहिजे. कारण आमचे विचार करण्याची क्षमता खुंटते, आम्ही जास्त विचार करत नाही, वैचारिक होत नाही, ते तेवढ्यापुरतंच मर्यादित झाले, आपण बास झालं, बाकीचं कोणाचं काय देणं घेणं नाही, अशा पद्धतीने न होता एक विचारही असावा. जे काही आज आदिवासी समाजावरती अन्याय अत्याचार होतात, आज इथं आदिवासी समाजाचं एक पालक म्हणून असणारे आदिवासींची एक सिस्टीम वेगळी आहे, आदिवासींचे कायदे वेगळे आहेत. आज आपल्यामध्ये प्रकल्प अधिकारी आहेत, आपल्या आदिवासी समाजाचं एक जे काही पद आहे ते आमचा पालक म्हणून असं असणारं पद ते देसाई साहेब आज इथे आहेत उपस्थित. म्हणजे आमच्या कोणत्याही समस्या असतील, अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्यांचं हे निराकरण प्रत्येक वेळी छोट्या छोट्या गोष्टींमधून नाही होणार. आमची सामाजिक व्यवस्था संपत चालली, ती सामाजिक व्यवस्था आज या जे काही जुन्या जाणत्या मंडळींनी आजपर्यंत टिकवली होती ती पुढच्या पिढीनं ती सामाजिक व्यवस्था टिकवली तर हे सगळं शक्य होणार आहे. तर ती सामाजिक व्यवस्था असावी आणि ती सामाजिक व्यवस्था निर्माण झाली तर आमच्या ज्या काही वारंवार अन्याय अत्याचार होतात तेही बंद होतील. आणि म्हणून या निमित्तानं जास्त काही मी बोलत नाही, परंतु एक सर्वसाधारण ज्या काही गोष्टी आहेत की आमचा जरी बारावी शिकलेली इथं मुलं असली, फक्त एकच जाता जाता तेवढाच संदेश दे की आमची संस्कृती खूप महत्त्वाची आहे. आता जागतिक आदिवासी दिन येतोय, बऱ्याच जणांना आदिवासी दिन काय ते पण माहिती नसते. आदिवासींना कोणताच धर्म नाही हे सगळ्यांनी ध्यानात घ्या. मानवता हाच धर्म आहे. आदिवासी कोणताही जात पात धर्म धर्म काहीही मानत नाही. मुळात याचं जर आपण पाहिलं, दोन मिनिटं मी फक्त घेणार, जास्त काय बोलत नाही, तुम्ही म्हणाल की वेगळा विषयाला सुरुवात केली, की असं आहे की जी मानवाची उत्पत्ती चार अब्ज वर्षापूर्वी पूर्वीची पृथ्वीची उत्पत्ती, त्यानंतर सजीव पाण्यात निर्माण झाला, त्यानंतर जी झाडं झुडपं निसर्ग, त्यानंतर प्राणी पक्षी आणि त्यानंतरची मानवाची उत्पत्ती आहे नर्मदेच्या खोऱ्यात. आणि त्यानंतर जे काही धर्म वगैरे स्थापन झाले हे सगळे धर्म दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन, साडेतीन हजार या दरम्यानचे सगळे धर्म आहेत. ही धर्मांची संस्थापक ही सगळ्या व्यक्ती आहेत, पुरुष माणसं आहेत ही सगळी. आणि धर्मांची जे काही पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये जे माणसाने चांगलं जगावं, चांगलं वागावं हे तत्वज्ञान असणारं ते धर्मग्रंथ आहे. मंडळी, या सगळ्या धर्मांच्या पूर्वीची संस्कृती, कारण आदिवासी संस्कृती आणि आदिवासी काय म्हटलं तो गोंधळ होतो, म्हणून ते थोडं क्लिअर करावं लागलं की आदिवासी कोणत्याही धर्माचा नाही, पण आम्ही सगळ्याच धर्मांमध्ये आहोत. आम्हाला इथल्या जुन्नर आंबेगाव खेडमधल्या महादेव कोळ्यांना ठाकरांना विचारलं का बा तुमची जात कंची तुमचा, कारण हा तुमच्याकडे विषय येतो जात पडताळणी असं किंवा सगळाच विषय येतो. त्यावेळी आमची लोक काय सांगत आम्ही हिंदू महादेव कोळी, हिंदू ठाकर, हिंदू कातकरी या असा हिंदू भिल्ला असं सांगत आहेत.
तुम्ही जव्हार मोखाड्याला गेला तर तिथले आमचे आदिवासी अगदी आमचेच महादेव कोळी, आमचेच ठाकर, आमच्याच रक्ताचे बांधव, ते काय सांगतात? को आम्ही ख्रिश्चन महादेव कोळी, ख्रिश्चन ठाकर, ख्रिश्चन कातकरी. इकडे तुम्ही नंदुरबारला, जळगाव यावर या परिसरात गेला, आमच्या जुन्नरचा या परिसरातले भिल्ल आहेत, नारायणगड, आळेफाटा या परिसरातले, या आमच्या भिल्लांना विचारला तर हे सांगले आम्ही हिंदू भिल्ल बा. आणि नंदुरबार, यावल, जळगाव या परिसरातल्या तिथल्या आदिवासींना विचारला तर ती सांगितलं मुसलमान तडवी, बरोबर आहे, मुसलमान भिल्ल. मग नेमकी भानगड काय बा? इथं तुम्ही हिंदू सांगता, तिथं मुसलमान सांगता, इथं हिंदू सांगता, तिकडं ख्रिश्चन सांगता, इकडे विदर्भ आणि मराठवाड्यातले आंधळ आदिवासी आहेत, तिकडं विदर्भातले बौद्ध सांगतात, इकडचे हिंदू सांगतात. नेमका तुमचा धर्म कोण ह्याच आम्हाला अजून कळायला मार्ग नाही. ही सामाजिक व्यवस्था आणि तुमच्या समाजाची ती आपल्या समाजाची जबाबदारी आहे की नेमकं काय, तर त्या सगळ्या धर्मांच्या पूर्वीची संस्कृती आपली आदिवासी संस्कृती, मानवता हाच धर्म आहे आपला. म्हणून आपल्या आता जातीच्या दाखल्यावरती फक्त कोळी महादेव, फक्त ठाकर, फक्त कातकरी असंच येते. आणि आता जात पडताळणीला जर तुमचा असा दाखला दिला तुम्हाला हुसकून लावलं जातं, ध्यानात घ्या. जर तुमचा हिंदू महादेव कोळी नावाचा दाखला गेला, कारण झालेच प्रकरण तशी, कारण ते आता शासनाकडून चुकी होत होती, शासनाने त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे, पण इथून पुढे जर तुम्ही चुकत असाल तर ती तुमची चुकी म्हणावी लागेल. शासनाने त्यांच्या त्यांच्या परीने व्यवस्थित केलेला आहे की तो बदल केला, सगळं ठीक आहे, पण इथूनही जर तुम्हाला चुकायचं असेल तर ती त्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. ती झालेच आता प्रकरण केले, आता तुम्हाला त्या पद्धतीने आता तुमचा दाखला ऑटोमॅटिक कोळी महादेव असाच येतो, फक्त ठाकरे असाच येतो, पण जर तुम्ही जुने नेले तर तुम्हाला हुसकून लावलं जातं. हेही तुम्हाला माहिती असलं पाहिजे की बघ ह्या छोटी छोटी गोष्ट आहे, परंतु ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून जी काही धर्म वगैरे आहे ते सगळे नंतरचे आहेत आणि या सगळ्या धर्माची पूर्वीचे जे काही हडप्पा संस्कृती माणूस अगोदरच जन्माला आलेला होता, जे काही देव वगैरे सांगितलं हे नंतरचे आहेत. या सगळ्या धर्मपूर्वी संस्कृती ती आदिवासी संस्कृती सगळ्या जगमान्य देशमान्य असलेली ती हडप्पा संस्कृती आणि ती मानवतेची जी काही आहे तीच मानवता हाच आदिवासींचा धर्म, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि कुठेही आम्ही सगळ्या देशभरात असू द्या, कुठेही असू द्या, आम्ही त्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. अगदी जी काही जागतिक परिषद झाली होती त्या परिषदेमध्ये सुद्धा ठराव मांडला, हे ग्लोबल वॉर्मिंग आणि याच्यापासून सगळं जर वाचायचं असेल तर हा निसर्ग वाचवला पाहिजे. कारण आमची संस्कृती काय, आमची कोळसाई वडसुबाई कळमजाई असते, म्हणजेच आम्ही आमच्या निसर्गाला वाचवतो. आमचं देव वडसुबाई म्हणजे वरसाचं झाड तोडायचं नाही, जाळायचं नाही. कोळसाई ज्याची कोळसाई कळमजाई त्यांना कळंबाचं झाड तोडायचं नाही, जाळायचं, म्हणजेच आम्ही त्या निसर्गाला जाळीत नाही, तोडीत नाही, त्याचं रक्षण करतो, त्याची पूजा करतो. ते आमचे देव आहेत. आमची वरसुबाई कळमजाई वाघोबा वनदेव प्राणी पक्षी वेली झाडं झुडपं हे आमचे देव आहेत. आणि त्या देवाला जर पूजलं, देवाचं रक्षण केलं तर हा निसर्ग वाचणार आहे आणि मानव समूह, संपूर्ण मानव समूह वाचणार आहे, सगळं जग वाचणार आहे या ग्लोबल वॉर्मिंग पासून. म्हणून आंतरराष्ट्रीय समुदाय म्हणतोय की त्या आदिवासी संस्कृती प्रमाणे संपूर्ण मानव जातीने जगा, परंतु ते झालं नाही आणि मग कोरोना आला. एवढंच तुम्ही समजून घ्यावं आणि माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देतो. जय आदिवासी, जय बिरसा, जय राम.